तयारीत आहे. आम्हाला तयारी कशी करायला सांगितली. उगाच तुमच्यावर अलिगेशन होऊ नये त्याच्या अगोदर तुम्ही लवकरात लवकर त्याला खास हे केलं.
मुलाकडे दुसरी नंबर आहे तो त्याच्यावर त्या नंबरवर पण
हा. त्याचा भाऊ.
हे दुसरं कोणाला तर जाऊ दे तुम्ही.
साहेब, त्याचा भाऊ आणि वडील, मावस भाऊ, ह्यामुळे त्यांना माहित आहे कुठं आहे, काय मुलगा.
बरोबर, तपास त्यांना सांगतो.
आणि ते फोन पेला त्याच्या.
दुसरी गोष्ट, इथलाच कोणतरी एक त्यांच्या समाजातला प्रतिष्ठित माणूस या सगळ्या प्रकाराला खतपाणी घालतो इथला, या गावात जो काय प्रतिष्ठित आहे, नगरसेवक वगैरे वगैरे असे काहीतरी हे आहे. मला म्हणजे असं कळतंय.
ते पण बघतो.
तो खतपाणी घालतोय ह्या प्रकाराला. बरोबर आहे. आज कुर्डुवाडी येथे पोलीस स्टेशनला सर्व हिंदू बांधव, बहुजन बांधवांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. कुर्डुवाडी गावातील धनगर समाजातील एक सुशिक्षित तरुणी जिहादी प्रवृत्तीच्या एका युवकानं फूस लावून घरातील लग्नासाठी ठेवलेले पैसे घेऊन तिला पळवून नेलेला आहे. एक महिन्यापासून पोलीस तपास करतायत, परंतु त्या मुलीचा तपास लागत नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी, मग करमाळा असेल, माळशिरस असेल, सांगोला असेल, सोलापूर शहर असेल, या ठिकाणी विशिष्ट समाजाला टार्गेट करून, समाजातील मुलींना टार्गेट करून त्या ठिकाणाहून या मुलींना फूस लावून पळवलं जात आहे आणि पोलीस प्रशासन याकडं दुर्लक्ष करत आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतोय की आपल्या मुलींकडे लक्ष ठेवा आणि जिहादी प्रवृत्तींचा डोळा आपल्या या मुलींवरती आहे. सुशिक्षित तरुणीला हिप्नॉटिझम केले जात आहे, वशीकरण केले जात आहे. मस्जिदीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जादू त्यांच्यावरती जादूटोणा करण्याची शक्यता आहे. या मुलींना धर्मापासून परावृत्त केलं जात आहे. याकडं आपण जागरूकतेनं लक्ष देणं गरजेचं आहे. आम्ही लढतोय आपणासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. या मागं प्रचंड असं एक वेगळं षडयंत्र आहे. इस्लामीकरण करण्याचं षडयंत्र यामध्ये आहे. या मुलींना बाटवलं जाणार आहे. या मुलींवरती वेगवेगळ्या पद्धतीचा अत्याचार केला जाणार आहे. म्हणून आपण जागरूकतेनं या सर्व प्रकारामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे. आपल्या मुलींवरती बारीक लक्ष दिलं पाहिजे. प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे की तातडीने या प्रकरणामध्ये आपण सदर मुलीला तपास करून मुलींना या घरच्यांच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे, कारण त्या मुलीचं लग्न जमलं होतं, साखरपुडाही झालेला होता आणि तिच्या घरातील सोनं पैसे घेऊन या मुलानं पलायन केलेलं आहे. तातडीनं पोलीस प्रशासनानं या मुलीला ताब्यात दिलं पाहिजे, अन्यथा सोलापूर जिल्ह्यामध्ये हिंदू बांधवांच्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन या कुर्डवाडी शहरामध्ये होणार आहे.